मे एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये राजीव गांधींची हत्या झाली. राजीव गांधींच्या हत्येनंतर राजीव सहानुभूतीची लाट आली आणि याचा फायदा झाला तो काँग्रेसला. काँग्रेस पक्षाचे दोनशे बत्तीस जागांवर उमेदवार निवडून आले, पण तरी देखील काँग्रेसला बहुमताचा आकडा गाठता आला नव्हता. आणि अशातच पंतप्रधान पदाची जबाबदारी येऊन पडली ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पी व्ही नरसिंह राव यांच्यावर. एकवीस जून एकोणावीसशे एक्क्याण्णव ला पी व्ही नरसिंह राव यांनी सरकार स्थापन केले. सत्तेवर आलेले हे पहिलेच अल्पमतातील सरकार होते. अर्थातच पुढे जाऊन या सरकारला बहुमताचा आकडा गाठता आला, कारण त्यांना इतर पक्षांकडून पाठिंबा मिळाला आणि हे सरकार पूर्ण पाच वर्ष टिकले. दरम्यान एकोणावीसशे एक्क्याण्णव ला सरकार बनवताना पी व्ही नरसिंह राव यांच्या समोरचा भारत म्हणजेच दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर असलेला भारत होता. मूडीने भारताची रँकिंग खाली आणली होती. जागतिक क्रेडिट रेटिंग एजन्सीजद्वारे देखील भारताचा दर्जा खालावण्यात आला होता. आणि अशातच I M F, World Bank सारख्या जागतिक संस्थांनी भारताला अल्पमुदतीचे कर्ज देण्यास देखील नकार दिला होता. भारतात महत्त्वाच्या आर्थिक सुधारणा घडवून आणल्याशिवाय भारताला कोणतीही मदत मिळणार नव्हती. भारताची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली होती. पी व्ही नरसिंह राव यांच्यासोबत अर्थमंत्री होते डॉक्टर manmohan sing. एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन या नवीन आर्थिक धोरणाचे शिल्पकार नरसिंह राव यांच्या आदेशाने डॉक्टर manmohan sing यांनी भारताच्या जागतिकीकरणाचा प्रवास सुरू केला. यासोबतच I am F ने दिलेली काही धोरणे भारतात लागू केली. त्यामुळे जवळजवळ दिवाळखोरीला येऊन ठेपलेल्या देशाचे आर्थिक गणित सोडवण्यास या सरकारला यश आले. नरसिंह राव यांच्या आधीच्या काळात जातीय आणि धार्मिक द्वेषाचे वातावरण देशात रुजले होते. आपल्या सत्तेच्या पहिल्याच वर्षात नरसिंह राव सरकारने जातीय व धार्मिक वातावरणात लक्षणीय बदल घडवून आणला. पंजाबमधील स्थिती सामान्य करण्याचे काम या सरकारने यशस्वीपणे पूर्ण केले. याशिवाय काश्मीर आणि आसाममध्ये जी अशांतता होती त्या परिस्थितीत देखील या सरकारने बऱ्याचशा सुधारणा घडवून आणल्या. परंतु या सरकारच्या काळात बाबरी मशीद पाडली गेली. बाबरी मशीद वाचवण्यास आणि त्यानंतर उफाळून आलेल्या जातीय दंगली रोखण्यात मात्र हे सरकार काहीसं असमर्थ ठरलं. नरसिंह राव यांच्याच काळात पोखरण दोनची तयारी सुरू करण्यात आली होती. मात्र अमेरिकेच्या काही गुप्तचर विभागाच्या उपग्रहांनी याची माहिती शोधून काढली आणि भारताचा हा कार्यक्रम थांबवावा लागला.
अशातच नरसिंहराव सरकारचा कार्यकाळ देखील पूर्ण होत आलेला होता. देशामध्ये नवीन निवडणुका घेण्यात येणार होत्या, त्यामुळे या कार्यक्रमाला काहीशी स्थगिती मिळवली. पूर्व राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे कलाम यांनी एकदा असंच बोलताना सांगितलं होतं की पी व्ही नरसिंह राव यांनी एकोणावीसशे शहाण्णव मध्येच अण्वस्त्रांच्या चाचणीसाठी तयार होण्याचे आदेश त्यांना दिले होते. नरसिंह राव यांच्यानंतर वाजपेयींच्या नेतृत्वाखालील एन डी ए सरकारने एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये या अणुचाचण्या घेतल्या. त्यानंतर असे दिसून आले की राव यांनी वाजपेयींना देखील अणुचाचण्यांच्या तयारीची माहिती दिली होती, त्यामुळे या निर्णयाचा मार्ग मोकळा झाला होता. राव यांच्या पंतप्रधान पदाच्या वर्षांमध्ये भारतीय जनता पक्ष हा एक प्रमुख उजव्या विचारसरणीचा पक्ष म्हणून उदयास आला होता. आतापर्यंत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस स्वातंत्र्यानंतर आजवर बहुतांश काळ भारतावर राज्य करीत होती, परंतु भाजपा काँग्रेसला एक पर्याय म्हणून उदयास आला होता. नरसिंह राव सरकारनंतर अल्पकाळासाठी एच पी देवेगौडा आणि इंद्रकुमार गुजराल हे काही काळासाठी पंतप्रधान झाले होते. देशात त्यावेळेस थोडंसं राजकीय अस्थिरतेचं वातावरण देखील होतं. त्यांच्यानंतर सत्तेवर आलेले पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि डॉक्टर manmohan sing यांनी आपल्या कार्यकाळात राव यांच्या आर्थिक धोरणं पुढे चालवण्याचं काम केलं. नरसिंहरावांची कारकीर्द तसं पाहिलं तर अनेक बाबतीत यशस्वी ठरली. डबघाईला आलेली अर्थव्यवस्था त्यांनी पुन्हा रुळावर आणण्याचं काम केलं. महत्त्वाचे आर्थिक धोरणं राबवले. नरसिंहराव सरकार यांच्या काळातली महत्त्वाची घटना दुरुस्ती त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती ती झाली एकोणावीसशे चौऱ्याण्णव या साली. या घटना दुरुस्तीद्वारे ग्रामीण भागात लोकशाही रुजवण्याचे महत्त्वाचे कार्य झाले. ग्रामपंचायतींना स्वयंशासनाचे अधिकार मिळाले. नरसिंहराव सरकारने आणलेला पंचायती राज कायदा एकोणावीसशे चौऱ्याण्णवला लागू झाला आणि देशात लोकशाहीचं बीज पुन्हा एकदा नव्यानं रोवलं गेलं. याशिवाय नरसिंहराव सरकारने आर्थिक धोरणांसोबत विज्ञान आणि तंत्रज्ञानाकडे देखील लक्ष दिलं होतं. त्यांनी आण्विक धोरण पुन्हा आखण्याचे देखील प्रयत्न केले होते, परंतु शेवटच्या दोन वर्षांच्या काळात त्यांचा प्रभाव ओसरला. आर्थिक सुधारणा मंदावल्या, भ्रष्टाचाराचे आरोप होऊ लागले. त्यांच्या कार्यकाळात हवाला प्रकरण बरेच गाजले, नंतर ते पुढे सिद्ध होऊ शकले नाही. अल्पसंख्याक सरकार असताना देखील आर्थिक आणि राजकीय कायदे घडवून आणण्याच्या त्यांच्या या क्षमतेसाठी राव यांना चाणक्य असं देखील संबोधलं जातं. यामुळेच माजी पंतप्रधान डॉक्टर manmohan sing यांनी पी व्ही नरसिंह राव यांचा उल्लेख भारतीय आर्थिक सुधारणांचे खरे जनक असा केलेला दिसतो. india files चा आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट्समधून जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.